तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण गुगल जेमिनीचा वापर करून जो नवीन ट्रेंड आलेला आहे की 3D model video आणि कसा तयार करू शकतो व्हिडिओ किंवा फोटो. व्हिडिओ तर जास्त भारी तयार होत नाही त्यामधून, पण फोटो तुम्ही खूप छान छान प्रकारचे तयार करू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ते कसे तयार करायचे, कारण की आपण इंस्टाग्रामवरती रील बनवली होती ज्यामध्ये खूप जणांना अडचण आली की जे प्रॉम्प्ट त्यांना मिळाले ते त्यांच्याकडून कॉपी होत नाही किंवा ते कसे कुठं पेस्ट करायचे. रीलमध्ये सांगूनसुद्धा बऱ्याच जणांना न समजल्यामुळे मी निर्णय घेतलेला आहे की एक व्हिडिओ आपण यूट्यूबचा तयार करू आणि सगळ्यांना सांगू की ते कसं तयार करायचं इन डिटेल. तर तुम्ही आता स्क्रीनवरती माझ्या समोरच्या स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपल्याला तीन गोष्टींची गरज आहे. पहिलं तर आपल्याला प्रॉम्प्ट पाहिजे, दुसरं आपल्याला आपला फोटो पाहिजे आणि तिसरी गोष्ट जी आहे ते आपल्याला गुगल जेमिनी आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेलं पाहिजे. तर मित्रांनो हे बघा, हा आपल्याकडं इथं प्रॉम्प्टची फाईल मी ठेवलेली आहे. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता तीन प्रकारचे आपल्याकडे वेगवेगळे प्रॉम्प्ट आहेत आणि आपल्याकडे गुगल जेमिनीसुद्धा ओपन करून मी ठेवलेलं आहे आणि इकडे आपला फोटोसुद्धा आपण ठेवलेला आहे. हे बघा, हा मी फोटो जो तुम्हाला दाखवतो, जो फोटो मला इथं तयार करायचा आहे तो मित्रांनो हा बघा, हा तो फोटो आहे. मी ह्या फोटोला 3D मॉडेलमध्ये कन्वर्ट करणार आहे. तर सगळ्यात आधी हे बघा, गुगल जेमिनीवरती आपण आलेलो आहे. आता इथं आपला फोटो आपल्याला पेस्ट करायचा आहे. आता हा बघा, हा फोटो मी तो उचलून ड्रॅग करून देतो. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये एकदम इझिली हे सगळं करू शकता. हे बघा, आपला फोटो इथं आलेला आहे. आता आपल्याला प्रॉम्प्ट इथं टाकायचं आहे. तर प्रॉम्प्टमध्ये जाऊन हे सगळ्यात व्हायरल ट्रेंड जो आहे तो प्रॉम्प्ट मी इथे कॉपी करतो. हे बघा, मोबाईलवर पण तुम्ही हे असं कॉपी करू शकता. याला पहिलं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर याला इथून तुम्ही कॉपी करायचं आहे. हा कॉपी केल्याच्या नंतर हे बघा मित्रांनो, गुगल जेमिनीवरती परत जा. पहिलं तर तुम्ही फोटो अपलोड करून घ्या, त्यानंतर हा प्रॉम्प्ट इथे पेस्ट करा आणि याला हा सेंड करून द्या. त्यानंतर मित्रांनो 10 ते 15 सेकंदामध्ये तुम्हाला तुमचा फोटो बनवून मिळेल आणि आपण आता वाट बघूया की आपला फोटो कधी तयार होतो. आता मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण जो प्रॉम्प्ट दिलेला आहे यामधून आपला हा फोटो तयार झालेला आहे. याला आपण इथून डाउनलोड पण करू शकतो आणि सेम सगळ्या गोष्टी ज्या आम्ही तुम्हाला PC वरती दाखवतोय हे तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. हे बघा मित्रांनो, एकदम खूप छान प्रकारे बनलेला आहे. थोडा चेहरा वेगळा आहे, नाही चेहरा ओके, पण एकदम सगळं ट्रेंडिंग जे AI वरती तुम्ही बघू शकता, जसे लोकांनी फोटो तयार केलेले ट्रेंडिंग, याला जो आपण ट्रेंड म्हणू शकतो त्याच प्रकारे हा फोटोसुद्धा तयार झालेला आहे. आणि एवढंच नाही तर अजून काही प्रॉम्प्ट जे आहेत ते सुद्धा आपण इथे बघू शकतो. हे बघा, आपण परत एकदा आपला फोटो या ठिकाणी अपलोड करूयात आणि दुसरा प्रॉम्प्ट या ठिकाणी ट्राय करूयात. तर हा बघा, हा एक खूप व्हायरल प्रॉम्प्ट आहे जो की सध्याच्या ट्रेंडपेक्षाही वेगळा आहे. मित्रांनो याला मी इथून कॉपी करतो आणि परत एकदा इकडं पेस्ट करतो. हे बघा, मी माझा फोटो अपलोड केला, प्रॉम्प्टसुद्धा पेस्ट केला आणि गुगल जेमिनीला हा सेंड केलेला आहे. आता आपण बघूया की आपला फोटो कशा प्रकारे तयार होतो. हे बघा मित्रांनो, मी परत एकदा हा फोटो पाठवतो आणि आपण बघूया की आपला जो हा फोटो आहे याच्यामध्ये डार्कनेस थोडं जादा होतं, चेहऱ्यावरती लाईट नव्हता. तर आता नवीन फोटो कशा प्रकारे बनतो, किंवा जर आपला फोटो चांगला बनला नाही तर आपल्याला सरळ सरळ या ठिकाणाहून दुसरा फोटो निवडायचा आहे आणि तो फोटो आपण या ठिकाणी टाकू शकतो. आता मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे हे फोटो तयार करण्यासाठी हे जे प्रॉम्प्ट आहे ते मी माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीवर मी नवीन रील टाकलेली याच्याबद्दल, आणि त्या ठिकाणी तुम्ही जर कमेंटमध्ये व्हायरल लिहिलं तर हा याची लिंक तुम्हाला मिळणार आहे. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि पिन कमेंटमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती जाऊ शकता आणि तिथे कमेंट करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल आणि तीच लिंक कॉपी करून तुम्ही इथे पेस्ट करू शकता आणि अशा प्रकारचे फोटो तुम्ही तयार करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका. ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबही करून घ्या, कारण की यावरती असेच नवनवीन व्हिडिओ मी टाकणार आहे. तर भेटूया पुन्हा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.